महाराज, आमचं चित्त निर्मळ आहे का मळालेले तुम्हाला काय ठाऊक? मला काहीच नाही ठाऊक, मला कळत नाही. तुमचं तुम्हाला परीक्षा सांगतो, बघू तुम्ही परीक्षा, तुमचं तुम्हीच परीक्षा घ्या. तुमच्या शेजाऱ्यात आणि तुमच्यात जे धुरा आहे ना, तुम्ही दोन बोरं पाडले, किती बोरं पाडले? दोन. आणि दोन्हीला दोन्ही बोरं तुमचे कोरडे गेले. काय झाले? कोरडे गेले. आणि शेजाऱ्याच्या बोरला साठ फुटावरच मुसांडा लागला. किती फुटा? मिशन खाली जाईना. ते बोरिंगवाला म्हणाले, मी इतके दिवस झालं बघतो पण असं पाणी कोणाला लागलं? तुमच्या तोंडातून शब्द कसे निघतात? कसे? एक जण म्हणला, बाबा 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 पाणी पहा, ढव होय म्हणला, ढव होय. काय ढव है? मोटर गुळणा मारती, आपलं हे काय मोटर गुळण्या मारती, दिसायला ते होरा होय, ढव होय. अरे त्याच तोंडानं म्हणणं चांगलं झालं बा. आपले कोरडे गेले जाऊ जा, आपल्या नशिबात नसल, पण त्याला पाणी लागलं तर हिवाळ भरणं एखादा आपल्या गव्हाला कोरडं कमी तर देईल तरी. त्या लोकांचं एका चुलतच भाऊ, दोघाचा आजा एकच आहे, रान मुळात एकच आहे. नाही अं, दिलं हिवाळ भरणं, ढोराला तर पाणी प्यायला होईल, नाही तर कुठवर जावं लागेल पाणी प्यायला. हे असं म्हणेन, हे काय म्हणाले, ढव होय. म्हणजे या बोलण्यावरून तुम्हाला काय म्हणायचं, या शेजाऱ्याचं चित्त निर्मळ आहे की मळक आहे? मळकच. हे जे मी आता बोलायलो ना, याच्या बाबतीत तुमचा विचार कसा आहे? असं म्हणायला पाहिजे, अरे बापरे वा शाबास, चांगलं झालं रे बाबा, देवाची कृपा झाली, त्याला दोन तीन पिढ्या झाल्या त्याच्या वावराला पाणी नव्हतं, बाराला चांगलं झालं, आनंद झाला बिचाऱ्याचं, चांगलं व्हावं, भेटल आपल्याला पाणी तर प्यायला भेटल. हो, त्यानं या त्याचे बोर कोरडे भेटलं फट गेले तरी त्यानं वापस यावं, ए भल्या माणसा, आणि चल नारळ फोड, चल मारुतीचे अभिषेक कबूल कर, चांगलं झालं तुझं, आनंद झाला. बघ म्हणजे कोरडे गेले मला दुःख झालं, पण तुला पाणी लागलं तर मला आनंद झाला, प्याची तर सोय झाली. ह्याचं चित्त निर्मळ आहे की मळक आहे? निर्मळ आहे. पहिलेच या दोन्ही पक्षापैकी तुमचा फॉर्म सध्या कोण्या पक्षाकडून आहे? आता कुठं बोलायला तोंड आहे? हा म्हणतात त्याला सरपंच. सरपंच पदाची निवडणूक घ्यायची नाही ठरली. कशामुळं? कारण निवडणुकीमध्ये काय व्हायला जास्त व्यसनाचं प्रमाण वाढायले. निवडणुकीमध्ये आखाडे नाही पवित्र व्हाले, नाही समजलं? निवडणुकीमध्ये काय पवित्र व्हाले? आखाडे. आखाडे म्हणजे कुस्तीचे नव म्हणते.
पहिलं की नाही लग्नाच्या आधी मी.